नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टीच्या संदर्भात आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे तर आता मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, प्रेस नोट दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीची आहे. महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात येणाऱ्या टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा पूर्वीचं पेपरफुटीचा प्रयत्न करणाऱ्या रॅकेट उघडकीस. विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्रे, प्रिंटर, मोबाईल, चारचाकी वाहन व इतर साहित्य असा एकूण सोळा लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करून एकूण सात आरोपी अटक व दहा संशयित ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व मुरगुड पोलीस ठाण्याची नियुक्त संयुक्त कारवाई. महाराष्ट्र शासनाने नवीन शिक्षक नियुक्त करण्यापूर्वी त्यांनी त्यांचे डी एड बी एड शिक्षणासह टी ई टी परीक्षा म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य केले असल्याने प्रत्येक विद्यार्थ्यांना त्याचे शिक्षक होण्याचे शिक्षण पूर्ण झाले असले तरी टी ई टी परीक्षा देणे बंधनकारक केले आहे. सदरची परीक्षा ही महाराष्ट्र शासनातर्फे घेतली जाते. शासनाने जाहीर केल्यामुळे प्रमाणे टी ई टी परीक्षा दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी होती. सदर परीक्षेत बसणारे विद्यार्थ्यांकडून त्यांची मूळ कागदपत्रे व काही रक्कम घेऊन परीक्षेपूर्वी पेपर देतो असे सांगून फसवणूक करणारी टोळी लाग कागल व राधानगरी तालुक्यात कार्यरत असून सदर टोळीतील दत्तात्रय चव्हाण व गुरुनाथ चौगुले हे दोघे राधानगरी तालुक्यात राहणारे असून ते टी ई टी परीक्षेच्या अगोदरच रात्रीचे वेळी विद्यार्थ्यांना पेपरची झेरॉक्स देतात. तसेच ते दोघेजण दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी टी ई टी परीक्षेच्या अगोदरच रात्र परीक्षा बसणारे व त्यांच्या संपर्कात असणाऱ्या विद्यार्थ्यांना सोनगे तालुका कागल या ठिकाणी बोलावून घेऊन त्यांच्याकडून शैक्षणिक मूळ कागदपत्रासह प्रत्येकाकडून रोख रक्कम घेऊन टी ई टी परीक्षेच्या पेपरची झेरॉक्स देणार असल्याबाबत कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार साहू यांनी शाहू यांना माहिती दिली. त्याप्रमा मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार शाह यांनी गोपनीयता ठेवून कारवाई करण्याकरिता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अरविंद कळमळकर यांना योग्य सूचना देऊन कारवाई करण्याबाबत आदेशही केले. माननीय वरिष्ठांनी दिलेले आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक अरविंद कळमळकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री जालंधर जाधव तसेच मुरगुड पोलीस ठाण्याचे सह पोलीस आयुक्त श्री शिवाजी करे, स्थानिक गुन्हे शाखेचे व मुरगुड पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार व महिला पोलीस अंमलदार यांची वेगवेगळी चार तपास पथके तयार केली. मिळालेल्या माहितीनुसार बाबत सर्व पथकास योग्य त्या सूचना देऊन प्रत्येकाची जबाबदारी निश्चित केली. त्यानंतर मिळालेली माहितीप्रमाणे पथकाने सोनगे तालुका कागल येथील शिवकृपा फर्निचर मॉल या फर्निचर दुकानामध्ये दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे रात्री एक वाजून पंधरा वाजताच्या सुमारास छापा टाकला. नमूद मॉलमध्ये एक दत्तात्रय आनंद चव्हाण, राहणार कसाळपूर पुतळे राहत, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर दुसरं गुरुनाथ गणपती चौगुले वय अडतीस, राहणार सोन्याची शिरोली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. तिसरं अक्षय नामदेव कुंभार वय सत्तावीस, राहणार कोनगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. चौथं किरण सातप्पा काळे वय तीस, राहणार ढिंगेवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. पाचवं नागेश दिलीप शेंडगे वय तीस, राहणार सावर्डे पाटणकर, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर यांच्यासह इतर पाच विद्यार्थी मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता अर्ज नंबर एक ते पाच हे राहुल आरो आरोपी नंबर एक ते पाच आरो हे राहुल अनिश पाटील राहणार शिंदेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा तालुका कोल्हापूर यांच्याकडील काम करीत असून राहुल पाटील हा दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस होणारी टी ई टी परीक्षेची पेपरची झेरॉक्स या ठिकाणी आणून देणार असल्याचे सांगितले. तसेच सदर ठिकाणी हजर असलेले इतर पाच इसम हे विद्यार्थी असून दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी टी ई टीची परीक्षा देणार असल्याचे सांगितले. दत्तात्रय चव्हाण वगैरे पाच इसमांच्या कब्जात व फर्निचर मॉलमध्ये वेगवेगळ्या शिक्षण संस्थांची वेगवेगळ्या विद्यार्थ्यांची नावे असलेली पदविकेची मूळ कागदपत्रे व कोरे चेक, कॅनॉन प्रिंटर्स कंपनीचा प्रिंटर व इतर साहित्य मिळून आले. सदर कंपनी पंचनामा क व चौकशी सुरू असतानाच राहुल पाटील यांनी आपण मुराद तिठ्ठा या ठिकाणी बा थांबलो असून पेपर मिळताच सोनगे, तालुका कागल या ठिकाणी येत आहे असे त्याने फोनद्वारे कळविले. त्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर यांनी तपास पथकापैकी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचे पथक दु मुरदाळ तिठ्ठा या तालुका कागल येथे पाठवून सहावा आरोपी राहुल अनिल पाटील वय एकतीस, राहणार शिंदेवाडी, गडहिंग्लज, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर व सातवा आरोपी दयानंद भैरू साळवे वय एक्केचाळीस, राहणार तमनान कडवाडा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर यांना ताब्यात घेतले. त्यानंतर राहुल पाटील याच्याकडे तपास केला असता आठवा क्रमांकाचा आरोपी महेश भगवान गायकवाड राहणार सातारा हा दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या टी ई टी परीक्षेचा पेपर राहुल पाटील यास दे देणार होता. त्यानंतर राहुल पाटील हा त्यांच्याकडे मिळालेला पेपर हा पुढे त्याच्या एजंटाकरवी टी ई टी परीक्षेस बसणारे विद्यार्थ्यांना देणार होता. त्याकरिता तो विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी तीन लाख रुपये व शैक्षणिक मूळ कागदपत्रे घेत असे. टी ई टी परीक्षेचा निकाल लागेपर्यंत विद्यार्थ्यांची मूळ कागदपत्रे परत करीत असे, अशी माहिती समोर आली. तपासात विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्रे, प्रिंटर, मोबाईल हँडसेट, चारचाकी वाहन व इतर साहित्य असं एकूण सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर घटनेबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police head constable Yuvraj Patil यांनी दिलेली तक्रारीवरून एकूण आठ आरोपी विरुद्ध मुरगुड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर ताब्यात असलेल्या आरोपीकडे अधिक तपास करून त्यांना मदत करणाऱ्या त्यांचे कोल्हापूर व कराड येथील सहा साथीदारांना गिरगाव, तालुका करवीर येथून ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे तपास सुरू आहे. तसेच सदर टोळीचे मुख्य सूत्रधार मुख्य सूत्रधार सुरे सूत्रधार महेश भगवान गायकवाड, राहणार सातारा याचा शोध घेण्याकरिता एक तपास पथक रवीन रवाना केले आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार शाह यांना मिळालेले माहितीप्रमाणे व त्यांनी केलेले मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथकाचे योग्य ती खबरदारी घेऊन आरोपी राहुल अनिल पाटील हा महेश मा भगवान गायकवाड, राहणार कराड यांच्याकडून टी ई टी परीक्षेचे पेपर घेऊन तो पुढे आपले एजंट करवी सदर परीक्षेत बसणाऱ्या विद्यार्थ्यांना ते शोधून त्यांच्याकडून शैक्षणिक कागदपत्र, कोरे चेक घेऊन त्यांच्या झेरॉ पेपरच्या झेरॉक्स प्रती देऊन विद्यार्थ्यांची व शासनाची फसवणूक करण्यापूर्वीच त्यांना क कट उघडीस आणून संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयु अधीक्षक सो श्री राज योगेश कुमार सो यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अरविंद कळमकर, पोलीस उपनिरीक्षक श्री जालिंदर जाधव, मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजी करे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री अनिल जाधव, तसेच पोलीस अंमलदार युवराज पाटील, राजेश राठोड, विनोद चौगुले, प्रदीप पाटील, राजू कोरे, रोहित मर्दाने, विजय गोसावी, अर्जित सर्जे, अमित मर्दाने, निवृत्ती माळी, महेश खोत, सागर चौगुले, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, संदीप ढेकळे, संतोष भागिंदर, रवींद्र जाधव, रघुनाथ भर रानभरे, भैरू पाटील, रुपेश पाटील व महिला पोलीस अंमलदार मीनाक्षी कांबे यांनी केली आहे. तर ही होती शिक्षक भरतीबद्दल आलेली की नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.